दोन हजार एकला सततचा दुष्काळ आणि नापिकीला कंटाळून घरदार सोडलं. चार पैसे मिळवण्यासाठी पुणे गाठलं. पुण्यात कंपनीत काम केलं आणि टाटा सुमो विकत घेतली, परंतु त्यात तितकंसं परवडलं नाही. अखेर दोन हजार अकराला स्वतःचं गाव गाठलं. ही कहाणी आहे धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील ईट येथील शरद हुंबे यांची. गावात आल्यानंतर पुन्हा रोजीरोटीचा प्रश्न उपस्थित झाला. काहीतरी करून दाखवण्याची जिद्द शांत बसू देत नव्हती. मित्रांकडून एक हजार रुपये घेऊन चहाचे हॉटेल सुरू केले. टाटा सुमो विकली आणि त्याच्या पैशात हॉटेलसाठी गाळा विकत घेतला आणि हॉटेलच्या व्यवसायाला सुरुवात केली. आज रोजी दिवसाकाठी तीन ते चार हजार रुपयांची उलाढाल होते, तर महिन्याकाठी एक ते सव्वा लाख रुपयांची उलाढाल होते.
पैसे जमा करून ती सुरू केलं. मग उद्घाटनाच्या टायमाला नंतर पुन्हा आणखीन अडचण होती. एका मित्राकडून एक हजार रुपयाची मदत करून घेऊन मग नंतर मग मी ती चहापत्ती आहे ती कवाशावरती तेवढा सेट उभा उभं करून एक आठ दिवसापुरतं वागवलं. मग त्यानंतर हळूहळू हळूहळू एक
किती रुपये आले? तुम्ही एक हजार रुपये ज्यावेळेस गुंतवणूक केली होती त्यातून किती रुपये नफा राहिला?
त्यावेळेस सुरुवातीला दूध गेलं पहिल्यांदा एकोणीस लिटर, एकोणीसमध्ये एक हजार बाराशे रुपये तयार झाले. मग ही चहाच्या व्यवसायामध्ये रोजचे रोज पैसे तयार होतात, त्यामुळे लगेच मग ती हळूहळू थोडं थोडं गिरत धरत धरत आपलं चांगलं भांडवल झालं. मग बऱ्यापैकी सुरुवातीला मी आणि माझा भाऊच होतो, माझा लहान भाऊ. आणि मग नंतर हळूहळू कामगार वाढत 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 आता एक आठ नऊ कामगार येतं, भांडे धुवायला माणसं येतं. आणि एवढं
तर दररोज किती रुपयांची उलाढाल होते आणि महिन्याकडे किती रुपये?
महिना गाड्या सगळे गाड्यांच्या वगैरे हजेरे वगैरे जाऊन तर सगळं सगळं खर्च काढून एक मला स्वतःला एक तीन ते चार हजार रुपये राहतात, म्हणजे लाख सव्वा लाख रुपये महिना मला स्वतः पडतो इथं. आणि एवढं करत असताना आपण घरच्या दुधाचा एक व्यवसाय तयार केला आहे. तर घरच्या दुधाची म्हणजे साधारण एक पाच सहा गाई आहेत आणि सगळे लहान मोठे जनावरं मिळले ते एक पंधरा सोळा जनावर येतं. घरचं दूध ऐंशी नव्वद लिटर दूध सध्या घरचं आहे आपल्या. हां, ते त्यामुळे ते एक आपल्या व्यवसायाचा प्लस पॉईंट झाला. आणि मग सगळे जोडधंदा घरचे घरी घरच्या माणसाला काम झाले.
शरद हुंबे यांनी दोन हजार अकरामध्ये उपहारगृह सुरू केले. सकाळी आणि संध्याकाळी नाश्त्यासाठी लोकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. त्यांच्या आशीर्वाद उपहारगृहामध्ये पुरी भाजी, मसाला राईस, मिसळपाव, पोहे, वडापाव आणि चहाची विक्री केली जाते. तर घरीच दूध उत्पादन केले जाते. गायींचा ते सांभाळ करतायत. त्या माध्यमातून त्यांना प्रतिदिन सत्तर ते ऐंशी लिटर दूध मिळते. त्यामुळे चहासाठी दूध विकत घेण्याची गरज भासत नाही. त्यामुळे त्यांना चांगले आर्थिक उत्पन्न मिळते. एक हजार रुपयांची गुंतवणूक करून सुरू केलेला चहाचा व्यवसाय आता महिन्याकाठी लाखो रुपयांची उलाढाल करतोय. Uday Sable, news eighteen Marathi, Dharashiv.